नमस्कार. विधानसभेच्या आखाड्यात चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या या विधानसभेच्या आखाड्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर आपल्या समवेत आहेत. एकूणच 8 विधानसभा मतदारसंघामध्ये नेमक्या पद्धतीनं कशा पद्धतीच्या चुरस रंगणार आहेत किंवा लढत आहेत या संदर्भात आपण अण्णांशी संवाद साधणार आहोत. वाईमध्ये आता पारंपरिक लढती ज्या अपेक्षित होत्या तसं चित्र आपल्याला पाहायला नाही मिळालं.
हां,
वास्तविक स्वरूपामध्ये मकरंद आबांना तिकीट मिळणार हे कन्फर्म होतं, मात्र शरद पवार साहेबांची भूमिका म्हणजे राष्ट्रवादीमध्ये 2 गट पडल्यानंतर काय असणार, त्यामुळे ते उमेदवार निश्चितीला विलंब झाला. दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे जे जिल्हा प्रमुख होते की पुरुषोत्तम जाधव यांना बंडखोरी करावी लागली, त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्धार घेतला.
जिल्हाध्यक्ष.
आणि आता अरुणादेवी पिसाळांना उशिरानं का होईना पण शरद पवारांच्याकडून तिकीट मिळालं. तर ह्या लढतीबद्दल काय सांगाल तुम्ही?
वाईची खरी लढत ही लक्षवेधी आहे, कारण हा मतदारसंघ फार विचित्र आहे.
हां,
म्हणजे खंडाळा, वाई आणि महाबळेश्वर असा तीन तालुक्यात असा पसरलेला सर्वात सातारा जिल्ह्यातला मोठा मतदारसंघ.
बर, महाबळेश्वर मोठा, हां
आता या मतदारसंघाचा जर यापूर्वीचा इतिहास बघितला तर स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील यांनी काय काळ चालवला आहे, मकरंद पाटील, मदन भोसले, म्हणजे ह्या माजी दोन आमदार, म्हणजे एक मदन भोसले आणि मकरंद पाटील ह्यांच्या पुढच्या ह्याचं चालू झालं.
हां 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 मग
पण राजकारणाची परिस्थिती अशी बदलली की मदन भोसले हे भाजपत गेले आणि हा मतदारसंघ ऐन वेळेला बदलेल किंवा राजकारणाची परिस्थिती बदलेल आणि आपल्याला हा मतदारसंघ अजित पवारकडे गटात येईल असं त्या काळात मदन भोसल्यांना कधी वाटलं नाही, कारण कारखाना हातात होता आणि कारखाना टिकवायचा होता म्हणून ते भाजपत गेले.
भाजपासोबत गेले. हो
खरं तर त्यांचं घराणं हे काँग्रेसच्या विचारधारेचं हे असताना त्यांनी बाजूला ठेवून त्यांनी कारखान्यासाठी त्यावेळेला प्रवेश केला.
हां,
पण राजकारणाची राज्याची परिस्थिती बदलली आणि त्या पद्धतीनं तो मतदारसंघ हा अजित पवार गटाकडे गेला, कारण मकरंद पाटील हे राष्ट्रवादीचे आमदार होते, त्यामुळे तो त्यांच्याकडे गेला.
बरोबर.
आता विषय असा झाला की अरुणादेवी पिसाळ ह्यांचे सासरे स्वर्गीय मदनराव पिसाळ ह्यांची ती सूचना,
हम्म हम्म हम्म
जिल्हा परिषदचे अध्यक्ष,
हम्म
त्याच्यानंतर शशिकांत पिसाळ हे त्यांचे पती, हे संपर्क विधानसभा मतदारसंघात बऱ्यापैकी त्या काळात होता.
हम्म
म्हणजे ज्या काळात हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत्या त्याच्यानंतरचा मदन अप्पांचा गट, त्याच्यामुळं हे वातावरण असं पद्धतीनं तापवत जाईल असं वाटत नव्हतं, कारण शरद पवार हे मदन पिसाळांच्या घरात उमेदवारी देतील असं वाटत नव्हतं.
हम्म हम्म हम्म. हा, म्हणजे त्यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर निश्चितच.
हां, निश्चित झाल्यानंतर पण एक आहे की शरद पवारांचा गट ह्या तिन्ही तालुक्यात एक वेगळा मानणारा गट आहे, ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार आणि त्यामुळं त्यांनी बरोबर स्वर्गीय मदनाच्या सुनेलाच तिकीट दिलं अरुणादेवी पिसाळांना आणि तिथं एक चांगली चुरस निर्माण केली.
हम्म हम्म पण ही शरद पवारांची खेळी म्हणायला हवी.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर खेळी. म्हणजे कुणाच्याही मनात नव्हतं की हा पत्ता ते बाहेर काढतील.
हो, बरोबर,
म्हणजे शरद पवारांचा राजकारणात कुणालाच अंत सापडला आहे.
खरं,
म्हणजे खरं तर राजकारणात त्यांना आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर ह्या वेळचं शरद पवार साहेबांचं महाराष्ट्राचं जर राजकारण बघितलं तर सगळ्याची मते बंद गुंड होईल अशा पद्धतीचं त्यांनी उमेदवारीचं षडयंत्र केलेलं आहे उभं, आणि अनपेक्षित आहे ते.
बरोबर. हम्म.
त्या पद्धतीनं अनपेक्षित उमेदवार हा त्यांनी वाईट दिला आणि वाईट दिल्यामुळं तिथं फार मोठी चुरस निर्माण झाली.
हम्म.
दरम्यानच्याच काळात जे पुरुषोत्तम जाधव आहेत, गेले अनेक वर्ष तिथं आमदार आणि लोकसभेसाठी आणि विधानसभेचे जे धडपडत आहेत त्यांना मात्र एकनाथ शिंदेकडनं उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती आणि ती त्यांचा भ्रमनिरास झाला.
हम्म. हो, बरोबर.
त्यामुळं नेहमीच्या पद्धतीनं त्यांनी स्वतःचा स्वभाव निर्माण करत अपक्ष उमेदवारी अर्ज राखला.
हम्म.
पण हे करत असताना त्यांनी पदाचा राजीनामा, म्हणजे ही तिरंगी लढत आहे.
बर.
आज जर पाहायला गेलं ह्या तीन ह्याच्यात खंडाळा मतदारसंघात हे पुरुषोत्तम जाधव बऱ्यापैकी चालतील, कारण स्वतःचा तालुका आहे, मानणारा वर्ग असतो आणि नाही म्हटलं तरी स्वतःचं थोडंफार ओलं आहे.
हम्म. हा.
त्यामुळं मकरंद पाटलांचं तिथं मताला थोडासा रिवर्स कळत न कळत पडत.
म्हणजे पुरुषोत्तम जाधवांच्या बंडखोरीनंतर त्यांनी जी अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केली आणि ते लढतात, त्यांच्या लढतीचा नक्की कुणाच्या पथ्यावरती ती पडू शकते?
हो,
मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचे अरुणादेवी पिसाळ यांच्याकडे जाऊ शकते का?
मग आज
मकरंद आबांना यांचा फटका पण बसू शकतो?
नाही, आता गंमत अशी आहे, ह्या शरद पवारांना मानणारा खंडाळ्यात गट आहे, मग ह्या तिघांनाही मानणारा थोडा थोडा गट आहे, पण शरद पवारांचा गट हा वेगळाच आहे, तो वर्गच वेगळा
हा, बरं, म्हणजे त्यांचं मताधिक्य त्यांचं वेगळंच आहे.
आहे. म्हणजे त्याचा फायदा त्या मताची विभागणी होणार, पण ह्यांचा मत गट एकत्र राहणार अरुणादेवी पिसाळांचा.
बर.
त्यामुळं तिघांना बऱ्यापैकी तिथं
हा, म्हणजे महायुतीतलं मतविभाजन होईल असं तुम्ही म्हणताय आणि शरद पवारांचा राष्ट्रवादीचं मूळचं जे मतदान आहे ते असं होऊ शकतं.
हा 100% त्याचा फायदा होऊ शकतो.
बर.
म्हणजे तो मतदारसंघ जर पुरुषोत्तम जाधव नसते तर निश्चितपणानं तो फायदा हा मकरंद पाटलांना मिळाला असता.
हा, म्हणजे आता खऱ्या अर्थानं इथं चुरस आहे की नेमकं आपण सांगू नाही शकत.
तिथं चुरस, प्रचंड चुरस आहे. आता ते वाईचं जर पाहिलं गेलं तर मदन भोसले जे माजी आमदार आहेत, मदनदादा, ह्यांच्या गटावर बरचसं अवलंबून वाई तालुक्याचं राजकारण.
हम्म. बर. हम्म.
कारण एकंदरीत जर परिस्थिती बघितली, मदन आप्पांचा गट आणि मदनराव भोसल्यांचा गट जर एकत्र आला तर वाईट सुद्धा मकरंद पाटलांना थोडाफार शह बसू शकतो.
हम्म. हा, बरोबर.
अशी एकंदरीत आत्ताची परिस्थिती.
चर्चा आहे, म्हणजे आपण काही दावा नाही करू शकत आहे, पण किमान एक हा अशी चर्चा आहे.
हा, दावा करू शकत नाही, पण ही चर्चा आहे की बाबा अशा पद्धतीनं आहे. आणि तिसरं राहिलं महाबळेश्वर.
हम्म.
महाबळेश्वरमध्ये एक शिवसेनेचा वेगळा गट आहे आणि तो गट पुरुषोत्तम जाधवांना कितपत जवळ करतोय ह्याच्यावर बरंचसं तिथलं राजकारण, कारण वैयक्तिक संबंधावर काय मतं जातात, संपर्कावर काय मतं असतात, तशातला बऱ्यापैकी तिथं शिवसेनेचा गट आहे, मुंबईतली काही मंडळी आहेत.
हो. होय.
तर एकनाथ शिंदे साहेब तिथं काय खेळी करतायत त्याच्यावर बरंचसं अवलंबून राहील की एकनाथ शिंदेने जर स्वतःचा तालुक्याचा मतदार तालुका आहे, स्वतःचा होम पिच आहे, तिथं जर शिवसैनिकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सर्व मतदारांना जर आव्हान केलं तर तिथं मकरंद पाटलांना हे चालू शकतं.
बरोबर. हां. हां.
पण आजचा जो वाई विधानसभा मतदारसंघातला जो कळीचा मुद्दा आहे आणि प्रचारातला एकंदरीत तिथल्या लोकांचा जर कल पाहिला तर मकरंद पाटलांच्या घरात जवळजवळ 12 पदं आहेत.
हां.
म्हणजे ते कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांच्याच घरात कारखान्याचे संचालक आहेत, जिल्हा बँकेचे संचालक तेच दोघं भाऊ आहेत, चेअरमन त्यांच्याकडेच आहे, खासदारकी त्यांच्याकडेच आहे आणि विधानसभा बी आता त्यांच्याकडेच. हे जे सगळं चाललंय हे घराणेशाही चालली किंवा स्वतःच्याच घरात सगळ्या पदांचा वापर होतोय, अशा पद्धतीचं जे वातावरण तिथं निर्माण केलं जातंय ना, ते कितपत मतदारांना पचतंय ह्याच्यावर बरंच अवलंबून आहे.
बरोबर.
आणि दुसरं महत्त्वाचं त्यात असं आहे की कारखाना ताब्यात घेतला तो भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर घेतला, पण गेल्या वर्षभरात त्या कारखान्यात भ्रष्टाचार झालाय, अमुक झालाय, तमुक झालाय, असं कुठं काय कुठं ऐकायला मिळालं नाही.
किसन वीर कारखाना. हो, असं कुणीच काही नाही.
म्हणजे फक्त निवडणुकीपुरता भ्रष्टाचार आणि निवडणुकीत खुर्चीत बसलं की काही नाही, आणि त्यामुळं तो एक लोकांच्यात वेगळा गैरसमज व्हायला लागला. म्हणजे आतून हे मदन भोसले आणि मकरंद पाटील एकत्रच होते का काय अशी शंका यायला लागली.
बरोबर.
म्हणजे जनतेचा एकंदर जर मी बघितली, म्हणजे आपण चर्चा सर्वसामान्य माणसाची करतो, तर अशा पद्धतीचंच वातावरण किंवा अशा पद्धतीचंच मतदारांचं बोलणं येतंय की गेल्या वर्षभरात कुठं काय,
बरोबर आहे.
मग भ्रष्टाचार नव्हता तर मग भ्रष्टाचार भ्रष्टाचार कशाला म्हणतो वर्ष.
म्हणजे तो मुद्दा खरं तर
आणि शेवटच्या टप्प्यात हा कारखाना वाचवण्यासाठी मकरंद पाटलांनी जे 300-350 कोटीचं जे काय त्यांना पॅकेज शासनाकडून घेतलं त्यांनी, तो एक त्यांचा प्लस पॉईंट आहे.
बरोबर.
पण मकरंद पाटलांच्या घरातला गेले मी तात्यांच्यापासून आजपर्यंत बघतोय, म्हणजे लक्ष्मण तात्यांचं जी विचारधारा होती ती जोपासण्याचं काम ही पुढची पिढी करते की नितीन पाटील असतील, मिलिंद पाटील असतील, मकरंद पाटील असतील, हे तिघापैकी कोण तरी एक ह्या विधानसभा मतदारसंघात असतो.
हां.
म्हणजे 5 वर्ष सतत सातत्यानं कार्यकर्त्यांशी चर्चा करत राहणं, त्यांच्या अडचणी बघणं, त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणं आणि विकास कामावर चर्चा करणं, एवढा ह्या घराचा एक चांगला आणि मोठा प्लस पॉईंट आहे.
बरोबर.
फक्त आता ह्या तिरंगी लढतीत त्याचा फायदा कोणाला होईल हे आज सांगणं कठीण आहे, कारण पहिल्यांदाच वाई विधानसभा मतदारसंघाला महिला आमदाराची संधी आली, महिला कितपत त्याचं मान्य करतायत ह्याच्यावर भरोसा.
हो. म्हणजे शरद पवारांनी मगाशी तुम्ही जे म्हणालात की खऱ्या अर्थानं एक कायमच त्यांनी महिलांच्या संदर्भातल्या विविध भूमिका घेतलेल्या होत्या, पण स्वतःच्या मुलीनंतर असं दावेदारीसाठी आपल्या जिल्ह्यासाठी तरी पहिल्यांदाच ही संधी त्यांनी उपलब्ध करून दिली.
हो, खरंय.
नेमकं आता वाईट काय होणार असं?
वाईट आज सांगणं तरी कठीण आहे, कारण प्रचंड चुरस आहे तिथं.
बरोबर, म्हणजे आपल्याला आता वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहावं लागतं.
वेट आणि वॉचच्याच भूमिकेत राहावं लागेल, त्याशिवाय ते आपल्याला सुद्धा कळणार.